बघा, 3चा घातांक 3, 9चा घातांक 3, 27चा वर्ग बराबर 81चा घातांक कंसामध्ये x अधिक 1, तर x बराबर किती? घातांक या प्रकरणावरील हा प्रश्न सोडवायचा कसा सर? मूळ घात हे प्रकरण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना वर्ग 8वीत आम्ही तुम्ही सगळे शिकलो. 3चा घातांक 3 म्हणजेच 3 ह्या मुळाचा घात 3, 9 ह्या मुळाचा घात 3 आणि 27 ह्या मुळाचा घात 2 आणि 81 ह्या मुळाचा घात समीकरण स्वरूप दर्शवला x अधिक 1. लक्ष द्या. मग आता याची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. हे जे घातांकित पद आहेत हे सर्व तिन्ही आणि हे इकडं दर्शवलेलं हे सुद्धा 3 ह्या मुळामध्ये कन्वर्ट करा. आता कसं करायचं सर ते लक्ष द्या. 3चा घात 3 गुणिला, इथं लक्ष द्या, प्रथमतः कंसामध्ये 9 म्हणजे काय तर 3चा वर्ग. लक्ष द्या, 3चा वर्ग म्हणजे काय हो? 9. आता या कंसाला हा घात गुणिला समोर म्हणजे 3च्या घाताचा हा घात आहे. लक्ष द्या, याचा घातांक m त्याचा घातांक n, तेव्हा या mn मध्ये काय होत असते? गुणाकार. हे आमच्या गुरुजीनं आम्हाला शिकवलं. याचा घातांक m त्याचा घातांक n, तेव्हा याचा घातांक म्हणजे m गुणिला n. मग आता इथं गुणिला चिन्ह लेकरांनो लक्ष द्या, तुमच्या बालपणीच्या आठवणीला उजाळा. इथं 27 म्हणजे काय हो? तर 3चा घातांक 3 कंसात, आता याचा घात 2, 3चा घन 27 आहे आणि या कंसाचा घात आता आहे 2. बर, हे झालं सर. आता या 81चं कसं करायचं? 81 हा 3 या मुळाचा चौथा घात आहे म्हटल्यास याचा अर्थ काय सर? तर 3चा गुणाकार 4 वेळा करा, उत्तर 81 येते. मग या 4 सोबत या समीकरण स्वरूप दर्शवल्या घाताची मांडणी. लक्ष द्या, आता लेकरांनो काय करायचं, इथं 3 चा घातांक 3 गुणिला 3चा 2 घाताचा घात 3, कसं लक्षात घ्या, 3च्या 2 घाताचा घात 3 आहे म्हणजे सूत्र हे त्याचं विस्तार सूत्रे हे प्रकरण वर्ग 8वीत होतं. एचा घातांक यम त्याचा घातांक एन, तेव्हा या एम एन मध्ये गुणाकार एचा घातांक एम एन किंवा एम गुणिला एन. मग इथं करायचं काय, सरळ सरळ या 2 आणि 3 मध्ये गुणाकार, या 3 आणि 2 मध्ये गुणाकार, या 4 आणि कंसातील समीकरणामध्ये दर्शवल्या पदांमध्ये गुणाकार लिहा. मग ते 3 बेतिरी 6 गुणिला इथं मुळातील 3, 3 दोन्ही 6 बराबर, आता इथं 3 मांडत असताना 4 कंसातील पदाला गुणिला आहेत म्हणून मांडायचे कसे हो सर, तर 4 गुणिला एक्स 4 एक्स अधिक 4 गुणिला 1 म्हणजे 4. लक्ष द्या मित्रांनो, आता 3चा घात 3 गुणिला 3चा घात 6 गुणिला 3चा घात 6 यासाठीचं एक विस्तार सूत्र तेच, एचा घातांक यम गुणिला एचा घातांक एन असेल तर इथं सूत्र थोडंसं बदललं, कोणतं, अशा वेळेस काय होत असते तर एचा घातांक यम अधिक एन होते. लक्ष द्या काय सांगितलं, विस्तार सूत्रे या प्रकरणामध्ये वर्ग 8वीत आपण हे सूत्र अनुभवलं, एचा घातांक यम गुणिला एचा घातांक एन, तेव्हा या एम एन मध्ये इथं बेरीज होते. गुणाकार कुठं होते, याचा घातांक यम त्याचा घातांक एन असेल तर या एम एन मध्ये गुणाकार जो आम्ही इथं केला 3 दोन्ही 6 3 दोन्ही 6. मात्र आता इथं 3चा घातांक 3, 3चा घातांक 6 आणि 3चा घातांक 6 इथं गुणिला हे पद आहेत, इथं घाताचा घात उरला नाही म्हणून या पदांना पुढचा आयाम देण्यासाठी तो सूत्र काय, विस्तार सूत्रेमधलं एचा घातांक यम गुणिला एचा घातांक एन, या सूत्राचा विस्तार कसा होतो तर एचा घातांक यम अधिक एन. हे तुम्ही आम्ही सगळे 8व्या वर्गामध्ये गुरुजीकडून शिकलो, लक्ष द्या. म्हणजे इथं 3 लिहा आणि सरळ सरळ 3 6 9 9 6 15 अशी बेरीज करून घाताच्या स्वरूपामध्ये रूपामध्ये मांडा. समोर बराबर चिन्ह. आता तीनचा इथं घात आहे 4 एक्स अधिक 4. हे पद परस्परांना भागीला आहेत लेकरांनो, म्हणून इथं या तीनचा इथं या तीनचा लोप, तीन तीन कटले, उरलं काय हो सर? इथं उरले लेकरांनो 15 आणि या राशीमध्ये 4 एक्स अधिक 4. आता या 15कडे येताना 4 वजा स्वरूपात मांडावे लागतात. ही वजाबाकी होते 11 बराबर 4 एक्स. आता या 11कडे येताना 4 भागीला स्वरूपात मांडा, दर्शवा. समोर राहतात एकटे एक्स. प्रश्नामध्ये एक्स बराबर किती असा प्रश्न विचारला होता लेकरांनो. एक्स बराबर काय तर 11/4 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो लेकरांनो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर तुमचा आव्हानात्मक प्रश्न ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.